ही निवडणूक असं बघायला गेलात तर महिलांचीच आहे. मोठ्या प्रमाणात आज महिला निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. अशीच एक महिला उमेदवार आपल्या सोबत आहेत, ते म्हणजे मनीषा पोळ. तर चला आपण त्यांच्याशी एक संवाद साधूया. नमस्कार, आपलं बदलापूर न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. थोडीशी माहिती आपल्या जनतेनं द्या आपल्याबद्दल.
<clears throat> माझं नाव मनीषा राजेश पोळ आहे. बदलापूरमध्ये गेली पाच ते सात वर्षे मी राहते आणि एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून बदलापूरमध्ये माझी ओळख आहे. स्माईल फाउंडेशन ही माझी एन जी ओ आहे, संस्था आहे. त्या संस्थेच्या मार्फत मी आजपर्यंत बदलापूर आणि आजूबाजूच्या विभागामध्ये जी पण काही कामं केली त्याच्यामुळे माझी एक स्वतंत्र अशी एक ओळख निर्माण झालेली आहे. लोक मला ओळखतात. मी आंदोलनं केलेली आहेत. प्रधानमंत्री पोषण आहार योजना याचा जो मोठा सर्वात मोठा घोटाळा आहे करोडो अरबो रुपयाचा, तो मी उघडकीला आणला. त्याच्यासाठी मी आमरण उपोषण वगैरे केलेले. बदलापूरमध्ये माझी स्वतंत्र अशी एक चांगली ओळख आहे.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की तुमची राजकारणात सुरुवात कशी झाली?
गेल्या <clears throat> पंधरा वर्षापूर्वी वरळीला राहत असताना काँग्रेसमधूनच माझी सुरुवात झालेली आहे. पहिली मी काँग्रेसची वॉर्ड अध्यक्ष होती. त्याच्यानंतर माझं काम बघून मला बद दक्षिण मध्य मुंबईची मी पहिली महिला ब्लॉक अध्यक्ष म्हणून माझी हे आहे, ख्याती आहे आणि तिथपासूनच माझी काँग्रेसमध्ये ही सुरुवात आहे. त्याच्यानंतर मी बदलापूरमध्ये आल्याच्यानंतर मी काँग्रेस पक्ष सोडला नाही, काँग्रेस पक्षामध्येच मी परत जॉईन झाली आणि बदलापूरमध्ये आल्याच्या नंतर स्माईल फाउंडेशन असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि ह्याच्यातून मी सामाजिक कार्य केलं आणि त्याच्यामुळे माझी ओळख निर्माण झाली.
आज तुमच्या बदलापूरचा प्रवास कसा चालू झाला?
बदलापूरमध्ये जो माझा राजकीय प्र प्रवास आहे तो एक एकंदरीत ठीक चालू आहे, चांगलाच चालू आहे. बदलापूरमध्ये ओळख निर्माण करणं ही खूप मोठी अवघड गोष्ट आहे, कारण तुम्हाला माहिती आहे बदलापूरमध्ये आज जे पण लोक आहेत ते इथले प्रस्थापित आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये आपली स्वतःची ओळख निर्माण करणं ही खूप मोठी गोष्ट होती आणि ती मी आज तयार केलेली आहे. हे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
माझा असा प्रश्न आहे तुम्हाला की एक महिला म्हणून तुम्हाला आज राजकारणात काय काय आव्हाने सहन करावे लागतात?
महिलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये, राजकारण असो किंवा कॉर्पोरेट क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, त्याच्यामध्ये त्यांना आव्हानांना सामोरं जावं लागतं. सगळ्यात पहिलं महिलांसाठी आव्हान असतं ते म्हणजे त्याची बदनामी. म्हणजे ज्या चांगल्या राजकीय घराण्यातून आलेल्या महिला असतात त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप सोपी असते की ते राजकारणात येतात, त्यांच्यासाठी मखमली पायघड्या घातलेल्या असतात आणि त्यांच्यासाठी सर्व इझी असतं. पण ज्या महिला ह्या राजकारणामध्ये नसतात किंवा त्यांना कुठल्याही त्यांच्या घरातून राजकीय पाठबळ नसतं, अशा महिलांसाठी राजकारणामध्ये येणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. आणि पहिल्या गोष्ट असते की त्यांना ते बदनामीला सामोरं जावं लागतं, त्यांची वेगवेगळ्या प्रकारे बदनामी केली जाते, त्यांना खाली कसं खेचता येईल पहिलं हे बघितलं जातं की ही महिला वरती म्हणजे ही प्रोग्रेस करतेच कशी, तर हिला आपण कसं खाली आणलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले जातात. ह्या सर्व गोष्टींना मी आजकाल सामोरे गेलेली आहे. नुकतीच माझं बरंचसं काही हे झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्यासाठी नवीन नाही आहेत.
आता काँग्रेस पार्टीच्या निमित्त तुमचा प्रचार चालू झालेले आहेत, तर तुमच्या प्रचाराचं स्वरूप काय असेल आता?
माझ्या प्रचाराचं स्वरूप हेच असेल की मला लोकांशी कनेक्ट व्हायचं आहे, डोर टू डोर जाऊन माझा प्रचार असेल. त्याच्यानंतर लोकांशी जितका मी संवाद साधता येईल, त्यांच्या जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांचे समजून घेऊन त्यांच्याशी जितका मला मनमोकळेपणाने संवाद साधता येईल तो मी करणार आहे. आणि प्रत्येक घरी माझी किमान तीन वेळा तरी व्हिजिट झाली पाहिजे, हे माझे प्रयत्न असणार आहेत.
तर आता नुकतंच संजय जाधव यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमचे शहराध्यक्ष संजय जाधव यांनी नुकताच शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा. पण ठीक आहे, ते गेल्याच्या नंतर पण आमची जी काँग्रेसची जी कमिटी आहे, नवीन आता आमचे अध्यक्ष झालेले आहेत रंजन एडवणकर, त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही आमचं काम चालूच ठेवलेलं आहे. आमचे तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत काँग्रेस पक्षाचे, महाविकास आघाडीतर्फे आम्ही लढत आहोत आणि खूप चांगली लढत आम्ही तिन्ही उमेदवार देत आहोत. त्याच्यामुळे आमचा राजकीय प्रवास हा नक्कीच चांगला असेल. आणि लोकांना काँग्रेस पक्ष हा नवीन नाही आहे, काँग्रेस पक्ष हा खूप जुना पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष एक पक्ष नसून ते एक विचारधारा आहे आणि ह्या विचारधारेला मानणारे लोक बदलापूरमध्ये भरपूर आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे आमचे नेते राहुल गांधी, राहुल गांधींचा नाराच आहे नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान. त्याच्यामुळे एक शांतताप्रिय कार्यकर्ते म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते प्रसिद्ध आहेतच. दुसरी गोष्ट अशी की काँग्रेस पक्षाला संपवण्याची भाषा करणारे खूप लोक येऊ आले आणि गेले. त्याच्यामुळे काँग्रेस हा एक असा अथांग समुद्र आहे आणि त्या समुद्रामधून दोन चार बालदी पाणी जरी कोणी काढून घेतलं तरी तो समुद्र काही आटणारा नाहीये. आज बीजेपीने ही काँग्रेस हटाव, काँग्रेस मुक्त भारत असे भरपूर नारे दिले होते, पण आज काँग्रेस आहे, राहील आणि इथून पुढेही राहणारच आहे.
माझा तुमचा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही आत्तापर्यंत तुमची विकासाची कामे काय काय केली आहेत?
स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी बरीचशी कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये जसं नगरपालिका आहे, नगरपालिकामध्ये मी घनकचरा व्यवस्थापन याच्याविरुद्ध मी आवाज उठवलेला आहे. कारण बदलापूरमधून जो कचरा जो जमा केला जातो त्याचं व्यवस्थापन हे लोक कुठल्या प्रकारे करतात आणि ह्याची माहिती मी ज्यावेळेस माहितीच्या अधिकारातून मागवली तर त्याच्यामधून मला असं कळलं की ह्यांच्याकडे कुठलंही नियोजन नाही आहे. जसं सांगितलं गेलेलं आहे की ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा, तर ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती केली जाऊ शकते, पण असं इथे आपल्या बदलापूरमध्ये कुठलंच नियोजन नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की जे कुत्रे आहेत, भटके कुत्रे आहेत, त्यांचं निर्बीजीकरण, त्याच्यानंतर त्यांना खाऊ घालण्यासाठी पण निधी येतो नगरपालिकेमध्ये, तो तो निधी जातो कुठे त्याच्याबद्दल मी पण विचारणा केलेली आहे, त्याचीही कुठली माहिती उपलब्ध नाही आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी नगरपालिकेमध्ये आहेत. जसं गुटखा बंदी, गुटखा बंदी असताना पण आज तुम्ही बघाल की आपल्या बदलापूरमध्ये स्टेशनच्या आजूबाजूच्याच परिसरामध्ये एकदम खुलेआमपणे गुटखा विकला जातो आणि लोक ते घेतात आणि विकतात पण.
तर ह्या सर्व गोष्टींवर कुठेतरी आळा घातला पाहिजे. त्याच्यानंतर जे स्पीड ब्रेकर असतात, शाळेच्या बाहेर स्पीड ब्रेकर आणि त्याच्यानंतर एक पाटी लावली पाहिजे की इथे शाळा आहे, त्याच्यामुळे मुलांचे ॲक्सिडेंट होत आहेत, ते कमी झालं पाहिजे. त्याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे मी बदलापूरमध्ये आजकाल भरपूर कामं केलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की बदलापूरमध्ये जे महिला आहेत, महिला सबलीकरणाबरोबर महिला सबलीकरण म्हणजे काय, तर फक्त त्यांना रोजगार देणं हे सबलीकरण नाही, तर तो रोजगारातून ज्या पैसा ते कमवतात त्याचा उपयोग करण्याचा अधिकार त्यांना आहे का, किंवा प्रत्येक महिलेचं बँकेमध्ये अकाउंट आहे का, खातं आहे का. म्हणजे महिला ही साक्षर झाली किंवा सबलीकरणाच्या नावाखाली फक्त त्यांना रोजगार दिला आहे, याच्या हे फक्त हे नाही.
माझा पुढचा प्रश्न असा असेल की आजकाल म्हणजे जे चालू आहे शिवसेना, भाजप आणि काँग्रेस, तर आत्ताचं जे वातावरण आहे बदलापूरचं ते कसं आहे?
बदलापूरचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे कसं चालू आहे. फक्त दोनच इथे पक्ष आहेत जे आपापसामध्ये लढत आहेत, एक आहे बीजेपी आणि एक आहे शिंदे गट. पण मला सांगा, आज बीजेपी असू देत किंवा शिंदे गट असू देत, पन्नास टक्के महिला आरक्षण आहे. किती कार्यकर्त्यांना यांनी आपल्या महिला कार्यकर्त्यांना उभं केलं इलेक्शनमध्ये? प्रत्येक कुठलाही पक्ष तुम्ही बघा, शिंदे गट म्हणा किंवा बीजेपी म्हणा, प्रत्येकाने आपापल्या घरातल्या महिला कार्यकर्त्यांना उभं केलेलं आहे. आणि ह्या महिला जर आपल्याच घरामध्ये कुणाच्या तरी पाठबळावर उभ्या आहेत, तर उद्या ह्या जाऊन नगरपालिकेमध्ये काय महिलांच्या विरुद्ध आवाज उठवणार आहे? काहीच नाही. म्हणजे हे फक्त नावाला एक पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे महिलांसाठी. आज जी जागा आहे त्या जागा त्यांच्याकडे का महिला कार्यकर्त्यांची कमी आहे? कुठल्याच पक्षामध्ये महिला कार्यकर्त्यांची कमी आहे? जे अनुसूचित जातीचे उमेदवार आहेत त्यांची कमी आहे का? नाही. पण त्यांनी आपापल्याच घरातल्या आणि कुणी कुणाची मिसेस उभा आहेत, कुणाची बहीण उभा आहे, कुणाची मुलगी उभा आहे, कुणाचे नातेवाईक उभा आहेत. म्हणजे एक चार ते पाच घरांमधलेच लोक आज पूर्ण बदलापूरमध्ये आज आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. हे कुठेतरी चित्र बदललं पाहिजे आणि हे चित्र फक्त बदलापूरकरच बदलू शकतात, बाकी दुसऱ्यांच्या हातामध्ये हे नाही. आज तुमच्या हातामध्ये मतदानाचा अधिकार आहे. हे चित्र ज्याच्या मनामध्ये आहे की बाबा हे घराणेशाही नाही चालली पाहिजे, हे चित्र फक्त तेच लोक बदलू शकतात.
बदलापूरकर आणि महिलांना मतदानबद्दल काय आवाहन कराल?
बदलापूरकरांना हेच माझं आव्हान आहे की तुम्ही तुमचं मत व्हायला घालू नका. तीन मतदान तुम्हाला ह्यावेळेस करायचे आहेत, एक नगराध्यक्ष पदासाठी आणि दोन प्रभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत अ आणि ब गटामध्ये, यांच्यासाठी तुम्हाला मतदान करायचं आहे. काही लोक मतदानाच्या दिवशी सुट्टी असते म्हणून ते बाहेर वगैरे जातात, पण संविधानाने मतदानाचा जो अधिकार तुम्हाला दिलेला आहे, विशेषतः मी महिलांना सांगेन, महिलांना अजूनही त्यांचा हा मतदानाचा अधिकार हा खूप उपयोगाचा वाटत नाही. बऱ्याचशा महिला मतदान करायला जात नाहीत. तर माझं महिलांना हेच आव्हान आहे की भारत हा एकमेव असा देश आहे की ज्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. तो अधिकार तुम्ही बाहेरच्या देशामध्ये महिलांना हा मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागला, लढाई द्यावी लागली, आंदोलनं उभा उभारावी लागली, पण भारतामध्ये हा अधिकार त्यांना संविधानाने पहिल्याच दिवसापासून दिला आहे. तर त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा आणि नक्कीच मतदान करा.
तर माझा पुढचा प्रश्न असा असेल की तुमचा पुढचा पाच वर्षाचा विकासाचा आराखडा काय असेल?
या पुढची जी पाच वर्षे जी असतील, जर मला मतदारांनी कौल दिला आणि जर जिंकून आणलं तर माझा जो प्लॅन आहे इथून पुढचा तो मोस्टली माझा महिलांसाठीच असेल, कारण मी महिलांची प्रतिनिधी म्हणून उभा आहे. महिला अनुसूचित जाती वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून मी उभा आहे. त्याच्यामुळं महिलांचं सबलीकरण, त्यांचा आर्थिक विकास आणि आर्थिक विकास वैचारिक विकास पण तो कसा करता येईल ह्याच्यावर माझा भर असेल. दुसरी गोष्ट, जे आमच्या ज्या वॉर्डमध्ये जी पाण्याची समस्या आहे त्याचं निवारण कसं करता येईल हे बघता येईल. त्याच्यानंतर महिलांसाठी सार्वजनिक शौचालयाची सुविधा असेल. या बेसिक गोष्टी आहेत महिलांसाठी. मुलां त्यांच्या ज्या महिला कामाला जातात त्यांच्या मुलांसाठी मोफतमध्ये पाळणाघर असेल किंवा त्यांच्यासाठी शिक्षणाची सोय असेल, त्या मुलांसाठी फ्रीमध्ये क्लासेस कसे उघडता येतील, हे जे शिक्षणावर आधारित असं माझं काम असेल आणि एक चांगला वॉर्डची बांधणी मी नक्कीच करेन.
समाजप्रती असलेले जबाबदारी हे तुम्ही कसे पूर्ण कराल?
आपण समाजाचं देणं लागतोच, ज्या समाजामध्ये आपण राहतो नक्कीच आपण त्याचं देणं लागतो. तर समाजाने जी आपल्यावर जबाबदारी टाकली आहे, आता तुम्ही बघाल प्रत्येक जो उमेदवार उभा आहे तो सांगतो की मी हे काम केलं, मी ते काम केलं, मी आज रस्ता बांधला, हे बांधला. अरे मग हे ते ह्या कामासाठीच तुम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही वेगळं असं काय केलेलं आहे? आणि जे काम तुम्ही केलंय उलट तुम्ही अजून चांगलं कसं काम कराल हे सांगा. पण तुम्ही केलेल्या कामाचा तो पाडा जो वाचून दाखवतो तो अक्षरशः तो चुकीचा आहे. आणि जे ठेकेदारी आज ठेकेदारीमध्ये आज नगरपालिकेमध्ये सगळ्यांनीच आम्ही ठेकेदार नाहीये म्हणून असं प्रमाणपत्र दिलेलं आहे. मग हे बदलापूरमधून एवढे जे ठेके जे जातात ते ते गेलेत कोणाला? ते जर तिथल्या नगरसेवकांना नाही गेलेत किंवा त्यांच्या प्रति तर ते गेलेत कुठे? एक तो हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आपण समाजाचं देणं लागतो, समाजाप्रती काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि जर महिलांनी जर मला उभा केलेला आहे, महिलांची प्रतिनिधी म्हणून जर मी उभा आहे तर महिलांसाठी शंभर टक्के काम करणं हेही माझं देणं लागतं.
महिलांसाठी तुम्ही आतापर्यंत काय काय कार्यक्रम राबवले?
महिलांसाठी मी आतापर्यंत फ्री मेडिकल कॅम्प राबवलेले आहेत. फ्री मेडिकल कॅम्प फक्त नावापुरतं मेडिकल कॅम्प एक दिवसापुरता लावून तो आम्ही संपवलेला नाही. त्या महिलांना आम्ही सहा सहा महिने फ्रीमध्ये मेडिसिन्स पण दिलेले आहेत. आणि ज्या महिलांना स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत, त्या महिला आज कुठे हॉस्पिटलमध्ये दाखवू शकत नाही, जाऊ शकत नाही, त्या महिलांसाठी आम्ही फ्रीमध्ये डॉक्टरांची सोय केलेली आहे. काही महिला अशा आहेत ज्या खूप गरीब परिस्थितीच्या आहेत आणि बदलापूरमध्ये आज एकही चांगलं सरकारी हॉस्पिटल नाही आहे. जर त्या महिलांना बाळंतपणामध्ये काही प्रॉब्लेम आला एक तर त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतं किंवा डायरेक्ट त्यांना मुंबईला जावं लागतं. बऱ्याचशा महिलांची याच्यामध्ये खूप गैरसोय होते. तर बदलापूरमध्ये माझं बदलापूरकरांना एकच आव्हान आहे की तुम्ही सत्ता कोणाच्याही हाती द्या, पण आता इथून पुढे तरी तुम्ही बदलापूरमध्ये ॲटलिस्ट दोन ते तीन चांगले सरकारी हॉस्पिटल बनतील असे लोकांना तुम्ही पाठिंबा द्या आणि त्यांच्याकडून हे तुम्ही कामं करून घ्या. कारण बदलापूरमध्ये लोकसंख्या खूप वाढलेली आहे, पण जे आरोग्याची सुविधा आहे किंवा जी सुरक्षिततेची सुविधा आहे, आज तुम्हाला माहिती आहे बदलापूरमध्ये फक्त दोन पोलीस स्टेशन्स आहेत, एक ईस्टला आणि एक वेस्टला. दोन्ही पोलीस स्टेशन हे शहरी शहरापासून खूप लांब आहेत. त्याच्यामुळे एखाद्या महिलेला जर रात्री अपरात्री जर मदत घ्यायची असेल, पोलीस स्टेशनला जर पोहोचायचं असेल तर तिच्यासाठी ते खूप कठीण गोष्ट आहे. तर जागोजागी पोलीस चौक्या उभारल्या पाहिजेत, पोलिसांची गस्त वाढली पाहिजे. याच्यासाठी माझे प्रयत्न राहतील आणि हे समाजासाठी करणं खूप गरजेचं आहे.
माझा शेवटचा प्रश्न असेल की महाविकास आघाडीचा पाठिंबा कसा आहे?
महाविकास आघाडीतर्फे आम्ही लढत आहोत. आज माझ्या प्रभागामध्ये महाविकास आघाडीचा खूप चांगला पाठिंबा, मला सपोर्ट चांगला मिळत आहे आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीला लोकांचाही पाठिंबा खूप चांगला आहे. म्हणजे आज जेव्हा मी घरोघरी फिरते त्यावेळेस लोकांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा आमचे राहुल गांधी असतील, ह्या जे शरदचंद्र पवार सर आहेत, ह्यांच्याप्रती लोकांच्या मनामध्ये आदर आहे. आणि ह्यांच्याबरोबर जे काही झालेलं आहे, जे राजकारण घाणेरडं राजकारण झालेलं आहे, लोकांना ते सर्व माहिती आहे. लोक आता सुशिक्षित आहेत, त्याच्यामुळे लोकांमध्ये महाविकास आघाडीबद्दल खूप चांगलं वातावरण आहे. त्याच्यानंतर आता जो राहुल गांधींनी मुद्दा उचललेला आहे वोट चोरीचा, त्या मुद्द्याबद्दल लोक जागरूक झालेले आहेत की बाबा खरोखर अशी वोट चोरी होते. आज ई व्ही एमच्या माध्यमातून असेल किंवा ह्याच्यामध्ये एका एका घरामध्ये पन्नास पन्नास शंभर शंभर लोक वोटर दाखवले जातात, लोकांना ते माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये जागरूकता निर्माण आहे आणि लोक ह्यावेळेस नक्कीच चांगलं मतदान करून चांगल्या उमेदवारांना निवडून देतील अशी मला आशा आहे.
खूप खूप धन्यवाद आपलं Badlapur News Channelमध्ये आल्याबद्दल आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.